हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पाहतच असाल तुम्ही की आज कसली तयारी चाललेली आहे. तर आज तयारी चालली होती मस्तपैकी अशी जिलेबी बनवायची. तर म्हटलं चला घरच्या घरी जिलेबी बनवूया. आता मुलीने सांगितलं होतं की मम्मी जाऊन बाहेरून जिलेबी घेऊन ये. आता म्हटलं बाहेर जायचं म्हटलं तर खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि आमचा हनीबनी ताप आलाय म्हणून झोपलेले होते. आता ताप म्हणजे जास्त काय असं आलेलं नाही आहे, थोडासा ताप आला होता, पण कसं जरासं हेव आलं का माणसाला भेव वाटतं ना, तसा प्रकार झालेला आहे. थोडंसं सर्दी आणि खोकला वगैरे चालू होता माझ्या मिस्टरांना, तर थोडंसं अंग असं कणकणलेलं होतं, ताप आल्यासारखं वाटत होता, म्हणून त्यांनी चादर घेऊन ते मस्तपैकी कुशाल झोपलेले होते. तर म्हटलं मग चला आता आपणही बाहेर जाऊ शकत नाही का, खूप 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 जोरात पाऊस चालू होता. तर म्हटलं घरच्या घरीच बनवूया. आता थोडीशी आयडिया आली होती, तर म्हटलं काय हरकत आहे. मस्तपैकी साखर घेतली, मैदा घेतला, पहिले साखरेचा पाक बनवायला टाकला, नंतर मैदा मस्तपैकी इनो आणि तेल घालून सगळं मिक्स करून घेतलं आणि सगळं बॅटर असं बनवायला घेतलं. पण जास्त आयडिया नसल्यामुळे खूप अशी भांडी माझी वेस्ट झाली, इकडून तिकडून अशी भरपूर भांडी खरकटी झाली. आता काय करणार, जसं जसं समजायला लागलं तसं तसं मी चेंज करत गेले. ताटातून टोपात आणि टोपात मग ढवळलं आणि मस्तपैकी असं गरगर गर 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 ढवळत ढवळत गेलं, कारण खूप छान असं बॅटर झालं पाहिजे आणि बॅटर काही व्यवस्थित होत नव्हतं. शेवटी मैदा आहे, मैद्याच्या कशी जराही गुठळी राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीने सगळं गरगर गर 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 फिरवून घेतलं आणि एका साईडला तेल तापवायला ठेवलं, कारण आपला पाक ऑलरेडी रेडी झालेला होता. आता माझाही गळा बसलेला आहे, कारण मलाही सर्दी आणि खोकला आहे, पण जाऊ द्या. घर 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 परत पिटी फिरवून घेतली आणि मस्तपैकी दूध आणलेलं होतं, दुधाची पिशवी अशी फाडून घेतली मोकळी करून. आता घरगुती बायका हेच ट्राय करतात, दुसऱ्या काय वेगळा साचा वगैरे काय आणणार नाही, कारण कसं कशाला वेस्टेज, म्हणून मस्तपैकी दुधाची पिशवी घेतली, ठेवली ग्लासात आणि असं बनवलेलं जे बॅटर होतं ते वतलं त्या पिशवीत. आता काय करणार बाबा, ते करताना सुद्धा लय हाजामत, कारण आयडिया नाही, पहिल्यांदा करतोय. आणि तेल असं तापलेलं होतं मस्त गरमागरम, तर म्हटलं पटकन असं बॅटर त्या पिशवीत ओतावं आणि पटापटा पटापटा जिलेबी होते आणि पटापट पटा आम्ही कधी खातोय असं झालं होतं. म्हणून पटकन असं कट मारून घेतला. म्हटलं चला आत्ता काय जिलेबी बाबा हलवायासारखीच जमते आपल्याला, म्हणून जिलेबी बनवायला घेतली. आणि बघते तर काय जराही <coughs> गोल नाही, काय नाही, काय नाही. हां, पण कुरकुरीत चांगली लागत होती खायला, जाऊ दे तिकडे. पण कशी बशी फ्राय झाली आणि पाकात टाकली आणि पाकातून मस्तपैकी साईडला घेतली. <coughs> साईडला घेतल्यानंतर मुलंही बघायला लागले की मम्मी हे कोणत्या प्रकारची जिलेबी आहे बरं. तर म्हटलं कुठला नाही, आपल्या इकडची जिलेबी आहे बरं, मान तालुक्यातली जिलेबी आहे बरं, असं बोलून त्यांना गोड बोलून त्यांना तयार केलं आणि पुन्हा असं बॅटर भरलं. आत्ता तर म्हटलं माझी जिलेबी गोल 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 येणार म्हणजे येणारच परफेक्ट, पण पुन्हा सुद्धा गोल जिलेबी काय आली नाही. काय यायला म्हटलं जाऊ दे, फसलं कुठेतरी गणित आपलं फसलेलं दिसतंय. पण खाऊन बघितल्यावर असं मला वाटलं की आई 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 आपल्यासारखी जिलेबी कुणीच बनवली नसेल, एवढे मस्त कुरकुरीत आणि चांगले झाले होते ना, गोड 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 गोड, काही सांगायलाच नको. चला म्हटलं गणित तिकडे गोल गोल जिलेबी बनण्यात फसलं, पण चवीला सेम टू सेमच लागत होते, त्यामुळे हरकत नाही. 10 रुपयामध्ये घरी मला वाटते बाहेरून जे आपण 50 रुपयाची जिलेबी आणतो ती माझ्या घरी 10 रुपयात रेडी झालेली होती. फक्त आणि फक्त आणि फक्त 10 रुपयात जिलेबी रेडी, ताटलीभर जिलेबी. आता ही बनवलेली जी आहे ना ही सुद्धा मुलांनी फसतशी संपवली खाऊन, तर ठीक आहे. आणि कसं आहे ना, मस्त मस्त घरात अशी गरमागरम जिलेबी खायला कोणाला नाही आवडत, आम्हालाही आवडते. तुम्हाला दिसतच असेल की जिलेबी फार अशी सुंदर अशी डिझाईनदार दिसते आमच्या मान तालुक्यातली. <laughs> तर आता काय म्हणणार, तर बघा किती छान गोल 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 झाली की नाही. आणि ते <coughs> तुम्हाला जमलं तर सांगा बाबा, तुम्ही लय भारी बेतवाले, आम्हाला बाबा अशीच जमते, त्यामुळे आम्ही अशीच बनवून खाल्ली, पहिल्यांदा बनवले, त्यामुळे कोणीही नावं ठेवायची काही गरज नाही आहे. सो कशी वाटली ढान टाढान आमची अशी गरमागरम जिलेबी. आणि हा बघा मला वाटतं ते रेवडे का घेवर घेवर सारखंच हे रेडी झालं होतं. आता काय खरं नाही, मुलांनाही <laughs> हा डिझाईन फार आवडला, पण छान आहे, कुरकुरीत लागली म्हणून मस्त. तर मग पुढे बघा मुलांचं काय चाललंय ते तुम्हाला समजेलच. हळूच मी बनवते तर हळूच मुली येऊन एका साईडून खायला घेत आहेत, तर जाऊ दे ठीक आहे. तर त्यांना म्हटलं खाऊ नका, पहिले पप्पाला देऊया, पण त्या कुठे ऐकतायत, त्या काय आपलं ऐकत नाही आहेत. तर जाऊ द्या म्हटलं चला.
ए, हात लावायचं नाही, खायचं नाही अजिबात.
का मम्मी?
सगळं झाल्यावर खायचं. फक्त जो बनवतो तोच खाऊ शकतो.
असं नसतं मम्मी.
तर म्हणजे मी बनवायचं आणि तुम्ही लोकांना पटापटा खायचं.
यार ते मग सांगा मम्माला.
काय सांगू?
मम्मी,
आलीस का?
काय सांगू?
आम्ही पण खाणार.
ये क्या है?
ये तो जिलेबी है, जिलेबा.
ह्याला तर ते कलरच नाहीये. ह्याला बोलतात जिलेबी.
अरे कलर कहाँ से, कहाँ से लाऊं कलर?
मला नाही खायचं या जिलेबीला.
अरे मम्मी,
तर लाव ना पेंटिंगचा कलर.
पेट में जाएगा तो कलर वगैरह सब गायब.
आता काय झालं? पाण्यात डुबू, पाण्यात डुबू डुबू त्यांनी.
हे हे हे, तुम दोनों का झगड़ा देख के मेरे को बहुत.
काय हसतीये?
इको कलर चाहिए.
काय बोलली? इथं कलर, इथं कलर.
जा बाहेर घेऊन येते मी, खायला बसू आपण. जा जा, जा, जा.
चल.
अबे रुक, वो पापा कहाँ है?
पप्पा झोपलेत ना.
उठाओ उठाओ, जल्दी जल्दी, 2 मिनट में जल्दी उठाओ.
चलो पप्पा उठा, पप्पा उठा. गेली बिछाने. अभी मम्मी की चाटे जाने वाली है.
मम्मी, मी हे खाऊ?
अरे खा,
मला पण दे.
या.
सगळंच घेऊन जा.
नाही नाही, नको नको मम्मी.
अरे वो कहाँ गया पप्पा?
अरे पप्पा अजून झोपले उठत नाही.
उठाओ जल्दी.
आज वाटतं मम्मी ना पप्पाला देणार नाही जिलेबी.
हो गया. कुछ तो कर,
पप्पाला लय झोप आलं.
कुछ तो हम बना रहे थे, वो हो गया. आईला डोसक्याला ताप, जिलेबी जिलेबी. आता मला येते बी हलवायासारखी जिलेबी. आता त्याच्यात कुठे हात घालते? आज चटका लागल ना.
मला ते खायचं.
अयो गरम आहे. ए,
ए, तू कसे घेतोस?
आता सोक बी होईना झाले.
आज मस्तपैकी जिलेबी बनवणार मम्मी आणि खाणार आम्ही. पण एक गोष्ट सांगते की बनवता बनवता मम्मी चार चार घास पण खाऊन घेते, चार घास पण खाऊन घेते. बघा बघा, फेस बघा.
आणि हा, आणि मम्मी सांगतो काय बोलते की त्यांनी बनवलेलं ते खातात, मुलं
संपलाय पाक.
हो हा, आणि मम्मी हे पण बोलते की जो बनवतो ना त्याची टेस्टिंग करायसाठी सगळं थोडं थोडं पण
नाही खात.
ए हट जाओ, हट जाओ, हट जाओ,
खाऊ शकतो.
येऊ
प्रेझेंटेशन हट जाओ.
ओ, प्रेझेंटेशन इधर आहे.
येऊ इसको बोलते का प्रेझेंटेशन सर्वात झाड बनवलंय.
खाऊ नको जा.
खाणार खात तुझ्या हाताची जिलेबी.
अच्छा, माझ्या हाताची जिलेबी तू नाही खात. नको खाऊ जा.
ए ढिंकांग ढिंकांग ढिंग.
ते अंकल बनवतात ना जिलेबी अंकल, त्यांची मला ना जिलेबी लई आवडते, फक्त तुझीच नाही आवडली.
त्यांचं
सर्वात झाड.
चिमूचं म्हणणं आहे की त्यांची कलर असते, कलर
अच्छा, ते अंकल हात धुतात की नाही हे माहितीये का आपल्याला?
कुठे पी घाणेरडे हात. आणि मम्मी फटफट झट झट बनवून टाकते.
हा चलो. ढन.
चलो.
ऐ, उठा जरा.
काय ग, मला बरं नाही तर.
लय घायला आला सर्दीने लगेच. हे बघा मस्तपैकी ना मी जिलेबी जिलेबी बनवला मस्तपैकी. काय मस्त बाहेर पाऊस आहे. उठा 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 उठा.
काय बनवलंय?
जिलेबी.
जलेबी?
नको, पहिले तुम्ही खा मग मी खाते. मी अजून एक घास आहे खाल्लेला नाही बरं. हा, उठा. हा, उठा ना.
अगं पण जलेबी तुला येते का बनवायला? कशाला उगाच?
मला सगळं बनवाय येतं.
अय्यो देवा देवा. आहा.
हाय का नाही मस्त जिलेबी?
अगं ही जलेबी आहे का जलेबा आहे? अरे देवा.
आता त्या हलवायासारखं बनवायला मी एवढी तरबेज नाही, मी लय तरबेज आहे. त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी बनवलंय मी. हा खाऊन बघा बरं.
अगं आधीच मला बरं नाही, आता तू ह्याच्यात हे बनवलं.
धारा लो, खाऊन मला सांगा त्याच्यापेक्षा मला चांगली आहे का नाही पटकन. हा
आणि बघूनच समजली मला.
बघा, मस्त इलायची बी आहे.
खा ना पटपट.
ही कुठली जलेबी ग?
ही आपल्या महाराष्ट्रातली जिलेबी, माण तालुक्यातली. छान आहे ना चव? मला सांगितलं हाल त्याची चव चांगली की आपली चव चांगली? आता मी खाते बरं, तुम्ही खाल्लंय म्हणून खाते मी आता. एक नंबर, ला जवाब. हसू बी आलाय त्याला, म्हणजे चांगली झाली आहे.
अवघड झालं रे देवा. आता चांगलं नाही म्हणलं.
त्याची मला सांगा त्या माणसाला.
पप्पा, मम्मीला चार घास खाऊन झाले आतमध्ये किचन मध्ये.
ए त्या बस मी काही खाल्लेलं नाहीये. म्हणलं पहिले पप्पाने खाल्लं का मग आपण खायला.
नाही पप्पा,
जलेबी गोल राऊंड नाही. अगं हा फाफडा झाला ग.
गोल राऊंड करायला गेलते पण ती मला पटली नाही. म्हटलं आपण आपल्या पद्धतीने बनवायची. छान आहे ना? अरे तुम्ही नको खावा.
तरवट लागते मीठ आणल्यावर.
ते हलवायची बरं, हातात बोटात चाटून पुसून खातेस की.
तो लय मस्त बनवतो.
मम्मी मला दे की ग, मला दे की ग मम्मी, मम्मी मला दे की ग मम्मी, मला दे की ग. अगं गरम लागते, अगं पकड पकड पकड, गरम लागते.
का ही मोठी का? ही तर लय भारी, तुझ्यासाठी स्पेशल बनवली आहे.
अरे बापरे,
अगं पण काय केलं तू हे सगळं? हे बघा, आज बनवली मॅडमनी जलेबी.
अगं दाखव व्यवस्थित,
आता मला ताप आलाय.
दाखवते की
रात्री मला वाटतंय मला
ह्याला जिलेबी थोडी नाही बोलते ते.
अजून दाखव व्यवस्थित अजून.
मला मला 4-5 गोळ्या खाव्या लागणार. आज मला सांगा, हिला जलेबी असं कोण म्हणू शकतं?
अशी जलेबी कुणीच बनवत नाही, ती फक्त मी बनवते.
ही भाकरी झाली भाकरी.
बरोबर बोलतायत पप्पा, भाकरीची भाकरीच.
ए तिकडे खाऊ नको,
आता हिला जलेबी कसं म्हणायचं?
ठेव इथं.
I I I I. आता
अहो पप्पा, तिथं रस पडतोय खाली. आरामात आरामात आरामात.
शी.
आता मी सांगू मग ऐका, 30 रुपयात त्या भावाकडून आपण मागितली तर 4 तुकडे देतो. किती तू? 4 तुकडे. मी इथं 10 रुपयात ताटली भर बनवली का नाही? मग चांगली मी का तो?
तो
अच्छा, ही 10 रुपयात बनली आहे.
मग
इंटरेस्टिंग.
नाही आहे.
10 रुपये, 10 रुपयामध्ये असला थोडी.
आता उद्यापासून तुम्हाला कधीही जिलेबी लागली तर इथलीच बनवत जावा 10 रुपयामध्ये.
ए मी का रोज मोकळ्या का 2 तास <clears throat> फुकट घालवायला? अजिबात नाही. मला घाम आला, नुसता घामटा निघाला माझा.
मला काय सांगू नका बाबा.
ए मम्मी धर की, कसं रस पडतोय त्याच्यातला, तुझा रसाचा रस काढलायस.
आता मी खाली ठेवते, लय काम पडले भांडी घासलं आणि माझं गुणगान सगळीकडे गायाचं आता.
नाही गाणार.
आता खाली ठेवते. अगं टाकत जाऊ नका, मी लय मेहनतीने बनवले.
ए मम्मी नाही गाणार तू, तुझं गुणगान गाणारच नाही आम्ही.
मला नाही करायला पाहिजे तोपर्यंत मी खात नसती बरं.
कलरवाली
तर मंडळी बघा, छान अशी जलेबी बनवलेली आहे. आता काय, आता वाईट तर म्हणू शकत नाही मी.
बरोबर पप्पा, वाईट म्हणलं तर आम्हालाच बनवायला सांगते.
असू द्या. आता आता आपलीच करणी तशी आहे तर आपल्याला काय करू शकतो. ठीक आहे, मॅडमनी चांगली बनवली जलेबी.
कुरकुरीत झाली, कुरकुरीत.
कुरकुरे झाली पण त्याला रसच पडायला लागला खाली, मला नाही खायची.
आता असो, तर आता मी झोपतो आता. बस झाली जलेबी.
जा झोप जा.
ती जलेबी आहे काय डोक्याला ताप आहे यार. घरात नुसतं पैसे कुठे तर घालवायचं, काहीतरी टाइमपास करायचा. आणि ही काय जलेबी आहे का? हा जलेबा झाला जलेबा. मला सांगा, ही काय जलेबी आहे का? हा, आता तिच्या तोंडावरती बोलता येत नाही, आपला जाऊ दे मरू दे, जाऊ दे मरू दे बोलतो. बरं माझं कुठं असेल तर पोरांना विचारा, ही काय जलेबी आहे का यार?
हो ना.
काय बोललो कोण?
काय नाही मम्मी, काय नाही. अगं सगळ्यांना आवडले.
ही बघा मित्रांनो, ही बघा जलेबी आणि किती छान आणि फार उत्कृष्ट. आणि ही सातारची जलेबी असं म्हणावं लागेल, मान तालुक्यातली जलेबी.
मान तालुक्यातली.
आणि ह्या जलेबीचं बघतो नाही तर उद्या मी प्रदर्शन भरवायचा विचार करतो आणि एखाद्या प्रदर्शनामध्ये नाव नोंदवतो आणि मग तिकडे मग हे मॅडम अशी जलेबी बनवतील. आणि मग मला तर असं वाटतं की आम्ही सेलिब्रिटी बनायला जास्त वेळ लागणार नाहीये, कारण जलेबीच उत्कृष्ट आणि ह्या जलेबीतून खरंच मॅडमचं मला वाटतंय देशाच्या बाहेर नाव आपल्या <laughs> गाजेल असा अंदाज आहे.
बास
गरिबीसाठी नाही माहित आहे
आणि
झाला आता, बास बास बास, लय लाजवताय, बास.
मम्मीला.
हा हा आणि मॅडम आता खुश झाले आहेत.
पप्पा
तर असं मंडळी, तर ही अशी जलेबी आमची. आणि तर बाय बाय, भेटूया नंतर नेक्स्ट काही ना काहीतरी. मॅडम ह्या कंटिन्यू अशा काही ना काहीतरी बनवत राहणार आणि तुमच्यासाठी फेवरेट काही ना काहीतरी घेऊन येत राहणार. पण मंडळी खरंच मला सगळ्यांना सांगेन की बघा आता काय तुमच्या परीने तुम्ही करायचं का नाही करायचं तुमचा तुम्ही विचार करा. त्यापेक्षा बाहेर पाव किलो घेतलेली ती वाईट नाही, डोक्याला ताण.
खाना नका नका नका.
<laughs>
मस्त झालेली आहे.
बघितलं परत परत छान झाली आहे. आणि हे घेऊन जाऊ आता, बस झालं.
छान झाले तर मम्मीसाठी एक दुकान लावा.
बाय.
हो हो, चिम बरोबर बोलते पप्पा.